Hello, good morning, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. मी सायली. चला तर माझं सकाळचं जस्ट आवरलं आहे, फ्रेश वगैरे झाली, झाडझूड पण झाली. आता देवपूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे करते, कारण की आज तर आम्ही तिघंच आहे घरी, स्वयंपाक वगैरे पण थोडाच बनवायचा आहे. चला मग घेते आवरून. घरात कुठे काय चालू आहे तुम्हाला दाखवते. मम्मी कदाचित देवबाप्पा करते, चला तुम्हाला दाखवते. आत्या नाही तर आज मम्मी देव न्हाणू राहिल्या. मम्मीचा देवबाप्पा चालू आहे. आत्या असल्यावर आत्या देव न्हायत्या, मम्मी नसल्यावर मी किंवा संतोष म्हणते देव. मग आज आत्या नाही, संतोष नाही, मग मम्मी देव न्हाणू राहिल्या. देवपूजा चालू मम्मीची. चला तर मग मी माझं घेते आवरून पटपट. हे बघा मम्मी चहा बनवते. झाली का देवपूजा मम्मीची?
झाले.
आत्या नव्हती, तुम्ही केली आज देवपूजा. असं चहा बनवते तुम्ही आपल्याला.
चहा बनवते ना, पाहुणे आले.
हे बघा मम्मी चहा बनवते, पाहुणे आले. काय भाजी बनवायची आज आपल्याला?
डांगराची डांगराची भाजी.
डांगर, डांगराचं कालवण.
कालवण बरं, कालवण.
भाजीने काय कालवण बनवायचंय? भाजी नाही, आपण कालवण म्हणतो ना.
कालवण म्हणते, कालवण म्हणते.
कालवणच शब्द आहे ना मराठी, भाजी थोडी. भाजी मेथीची कांद्याची राहते ना.
वेगळं करायला.
हम्म. कालवणच बरं आहे आपलं.
साधं सोपं कालवणच बरं.
मग काय तर. पाहुणे आले बाहेर. आमच्या घरी सकाळी सकाळी पाहुणे येत्या, संध्याकाळी येत्या. पाहुण्यांना काही कमी नाही. संतोष नाही आहे तर चिमण्यांना दाणे मी टाकते नेऊन आज. हे बघा त्यांना तांदूळ टाकायचे, ते असल्यावर ते टाकत्या दररोज. आज मी टाकते. तर केव्हाच्या लागू राहिल्या, लेट झाला आज थोडंसं. हे बघा तिने सगळं खाऊन घेतलंय वाळूचे दाणे. हे बघा आल्या लगेच. इथं आली ती एक पळाली. मम्मी पोळ्या करताय तोपर्यंत मी कपडे धुवून येते मस्त. तर मम्मीच्या पण पोळ्या बनवून होती, थोडेच बाकी आता. झाल्या का पोळ्या मम्मी?
नाही का, आता बी लागली.
बरं बरं, तवर मी धुणं धुवून येते.
तू तुला पोळी करते, लवकर ये धुणं.
बर, काय करू राहिला? मुंदीमधली घाण.
म्हणजे माहिती आहे.
असं आज काय पाहुणे नाही आले?
नाही आज नाही, अजून आली.
येतील हळूहळू. चार
काल लवकर झाली चालू,
हम्म.
आज नाही यायची.
का बरं? तुम्हाला माहिती आहे का आज नाही येणार?
झाले आता गावातले लोक.
आता भाऊ बाबा आल्यावरच येतील बाकीचे पाहुणे. जस्ट मी रेडी झाली आहे, कारण की मी चालले येवल्याला. दादा आलाय, त्याचं काम आहे थोडंसं, आणि शालू दीदी श्रुती पण येत आहे. मग म्हटलं चला जाऊ येवल्यात, त्यांना पण यायचं आहे, मग त्यांच्यासोबतच येईल मी आता, कारण की त्यांना यायला संतोष नाही की आणायला जायला, तर त्यांना जोडी पाहिजे कोणीतरी. तर मग दादा मला एवढंच सोडणार आहे, मग आम्ही तिघी सोबत येणार आहे.
महाराज का
योगिता बेन महाराज दोघांचे फोन आले हो टायमाला ये म्हणे.
दादा आलाय,
तर ते गणगणित लक्षात तर राहत नाही हो.
चला जाऊ का?
जा जा.
दादाचं काम झालंय आणि तो पण गेलाय. मी आता श्रुतीच्या आणि शालूदीदींची वाट पाहते, ते येत आहे. त्यांना कॉल केला होता, त्यांना बस भेटली, माहित नाही किती वेळ लागल, ते आले की मग आम्ही जाऊ. हे बघा श्रुती, मामाच्या घरी जायचा आनंद. दीदी पण आले. आम्ही वेगळ्याच गणगणित आहे कोणत्या तरी.
श्रुती, अय
हाय श्रुती, गाड्या पाहू राहिल्या. मामाच्या घरी जायचंय पण मामाच नाही घरी, मामा जाईल फिरायला. काय खरं नाही श्रुतीचं. श्रुती दीदी का हो?
श्रुती दीदी पहिल्यांदा टमटम मध्ये बसले असं नाही ना? फर्स्ट टाइम कसं वाटतंय? फर्स्ट टाइम
कसं वाटतंय श्रुतीचा अनुभव?
टमटम कसं वाटतंय सांग.
लई छान.
खूप छान वाटतंय.
नाही नाही, कासारखेडा फाटा.
कासरकडा
लय भारी वाटत असेल श्रुती दीदीला. मामा नाही तर किती हाल रे, काय खरं नाही. मामांना सांगायचं बरं फिरायला जायचंय का काय. टमक लय हाल.
हाल बेहाल, पोट दुखायला लागलंय श्रुती. टमटम नका किती.
अजून पायी पायी जायचंय. हे बघा मामा नाही श्रुतीला पायी पायी जावं लागू राहिलं. एक किलोमीटर पायी पायी जायचंय.
मामाचं महत्व कळालं का तुला?
मामाच
मामाचं महत्व कळालं का?
आ मला पण पायी पायी जावं लागू राहिलं. पवार वस्तीवर.
हा
हा हा हा
हा,
चला आता एक किलोमीटर पायी पायी जायचंय, जातो आम्ही.
हे वाव डोंगरावर जायचं का मम्मी?
चला तेवढाच व्यायाम होईल आमचा.
मग काय तर श्रुतीचा आणि माझा जास्त व्यायाम होईल, दीदीचा काय झाला पाहिजे असं काही नाही. दीदीचा श्रुतीचा आणि माझाच झाला पाहिजे.
छोटी मम्मी, छोटी मम्मी डोंगरावर जायचं का?
काय जाऊ ना श्रावण महिन्यात, तुम्ही तुमच्या डेडाला घेऊन या, चालेल ना?
आमच्या डडा लवकरच येते. लग्नाच्या आधी दरवर्षी पुढे यायचे.
लग्न झाल्यापासून एकदा येत नाही.
मम्मा, ब्लेझर का बरं नाही भेटला?
काय
ब्लेझर का बरं नव्हतं भेटलं?
तो एक टोकन घेऊन ठेवायचं ना, कळत नाही का तुला?
अनकाईचे डोंगर. अजून तुम्हाला माहित नाही का आपलं घर कुठे? किती वेळ पायी पायी जायचंय?
सरळ जायचं, सरळ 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 तुम्हाला आडवं भेटून जाईल.
अजून दोन तास जायचंय पायी पायी आपल्याला, दोन किलोमीटर. तुम्ही तरुळी वरून येते ना?
पाणी आणले का?
Bye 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 bye. मला बाय बाय करत होत्या ना. हे बघा श्रुतीन त्या आल्या.
मनमाडून इतक्यात आलो आता. पण त्याला म्हणलं भाऊ थांब बाबा घडीभर. म्हणलं भाऊ आता त्यांना
तो चहा महिना आता चालली अशी महिन्यात काय एवढी शेंगा माती.
तुमची नात, तुमच्या नातीला लगेच ताण लागली. दोन पावलं चाललं नाही तर मम्मी मला ताण लागली.
साखर मग तू एक बॉटल घ्यायची ना.
आमच्याकडे बॉटल होती ना, आम्ही सगळं सफराभरीत जातो.
भावरावला टाइम काम भावरावला नेल्यामुळं मग थोडं माझं काम झालं.
तुम्ही आले दवाखान्यात?
हा, म्हणून आलो त्याला म्हणलं चहा कर त्याला.
सुरती दीदी, सुरती दीदी मामाच्या घरी आल्या ना.
तिला माझं नाव आहे.
मामाच म्हणली बाई सुरती दीदी,
तिला कोण होतोय? ती म्हणते आई अरे राव.
सुरती दीदी. हे बघा श्रुतीचा फेसवॉश चालू आहे.
फेसवॉश झाला, हात वळली.
मग आता आईज वॉश झाला, फेस वॉश झाला, आता आईज वॉश चालू आहे का?
Hand wash.
अच्छा, मम्मीचं काही चालू आहे?
मग त्याने कोणाच
बरं आहे का मग?
बरं आहे.
मजेत?
हो, खूप मजेत आहे आम्ही.
करमत का आमच्या घरी?
हो, तुमचं घर नाही, माझं पण घर आहे.
आमच्या घरी तुमचं रेशन कार्डात नाव नाही आता.
कोत बाईला औषध मारलं कोतवाल्या बाईना तर किती काम आलं ते कमेंट कमेंट पडले.
अहं. कोतवाले मला डायरेक्ट कमेंट आली ती, तुमची ननंदबाई कुठली? म्हटलं काही वशील लावी त्या कोतवालीकडं. कोतवाली बसून मायवाले सबस्क्रायबर लय वाढले.
लय वाढली.
हा का?
मग तेव्हापासून जास्त सुरुवात झाली सबस्क्रायबर. तो व्हिडिओ तो व्हिडिओ जास्त.
माझ्यामुळं माझ्यामुळे वाढले पाहिजे. तुझ्या ब्लॉग मध्ये मी आले आणि तुझ्या सबस्क्रायबर वाढले पाहिजे बरं.
मग आज डायरेक्ट सत्तर झाले. कालचा पण जास्त व्हायरल झाला.
आता उद्यापासून आणखीन जास्त वाढतील.
हम्म.
ते, अं, तुझं सागर ए पोरी अगं कोला आला कोला.
बरं, असे सबस्क्रायबर वाढत जा, असे सबस्क्रायबर वाढत जा.
हॅलो ए पोरी कोला आला कोला.
माझे चांगले शेअर करा व्हिडिओ लवकर. बरोबर देऊ ना,
पेमेंट आम्हाला द्या बरं.
येऊ द्या तर खरी.
हा, तुम्ही पण पेमेंट आम्हाला द्या.
अजून लय टाइम आहे. बरं, आता आम्ही मस्त गाय बी पिळतोय. शंकर वगैरे झालाय. आम्हाला गाय पिळायला टाइम झाला आज, कारण की पाहुणे आले होते, मग ते बसलेले होते, मग टाइम झाला. मग ते गेल्यावर मम्मीने गवत तोडलं ते, आणि आता वासरू सोडलं आणि गाय पिळायला मी लागले. हे वासरू लय आगाऊ झालं, उड्या मारीत. वासराला दूध पाजू राहिलं मम्मी आता. हे बघा, ते वासरू ना आता जस जसं मोठं होऊ राहिलं तसं तसं येड्यावानी करू राहिलं. आता याला दूध पाजून झालं का गवत कापायचं, गाईंना गवत टाकायचं खायला. चला गाई पिळून झाली, गवत पण तोडून झालंय, आता घरात लावून घेऊ. पप्पा झाडांना पाणी टाकते. हे बघा मम्मी तिखट भाकरी बनवू राहिल्या. श्रुतीला मम्मीच्या हातच्या खायच्या.
शेळी शेळी डायरेक्ट धरून गेली.
मम्मीच्या हातची टेस्ट थोडी वेगळी आहे त्याच्यामुळं.
का?
शेळी डायरेक्ट धरूनच गेली.
हा, कोणाची?
ते बाळ कुठं झालं तरशा
ते आता
काल आज आज शेळी धरली त्यानं.
तरशानं शेळी नेली त्या दिवशी. ती पण मदत करते मम्मीला तिकडून भाजू राहिल्या.
तुझी भाकरी आहे का ना?
आता आधी आता
हम्म आपा बाबा म्हणे महिन्यातले काम करीत, मग मम्मीनं श्रुतीलाच भाजायला लावल्या, मला आणि दीदीला बसून घ्यायला लावलं. आज आमच्या देवाचं जेवण श्रुती देणार आहे. श्रुती देव बापाला दाखवायला चालले. पोटभर जेव घाला देवाला, देव उपाशी नाही राहिलं पाहिजे आमचे.
अगं थांब.
बरं का श्रुती, देव जर उपाशी राहिले ते रागवा त्या, पोटभर जेव घालायचं त्यांना, खा खा म्हणायचं.
पलटी कर, पलटी कर, हळूच पलटी कर.
हे आपा बाबाला आनंद राहिला, पलटी करा बरं. यांची नात बाजरीच्या भाकरी बनवते.
तिच्याकडे फक्त पाहून कर पलटी. थोडी बाग सरक इकडे सरक तू दोन रांग. तू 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 हा अंगाश कर पलटी.
हे पाय
हा अंगाशी पलटी कर बाई.
केलं केलं भाजू राहिलं चांगलं. नाणी आजी तर बनवू राहिलं मस्त उपरण्यावर.
लालची हानी ती डायरेक्ट. थांब, तेल लावू, तेल लावू दे ना.
तेल लावा त्याला, मस्त कडक कडक होईल. दोघी मिळून बनवू राहिल्या. मेथीची भाजी बनवली त्याच्यासोबत खायला. बघा पप्पा गरम गरम भाकरी खाऊ राहिले, जेवण करताय मस्त.
हम्म लय भारी झालं,
अजून नाही झाला अक्का.
ह्या दोघी करू राहिल्या भाकरी.
मस्त झाले भाकरी.
ह्या दोघी काय आम्हाला चान्स नाही देते भाकरी करायला. <laughs> त्या दोघीच करू राहिल्या.
आजच्या नाते
हा त्यांना दोघीलाच करायच्या भाकरी आज.
सुग्रण आजच्या नाते.
या जेवायला आम्ही तिघीच राहिलो जेवायच्या.
नाही, तेलकट कमी तेल.
त्यांचं दोघांचं तर झालं जेवण.
आम्ही खातोय मेथीची भाजी आणि कोथिंबीरच्या भाकरी,
तिखट त्याच्यासोबत काकडी लोणचं.
काकडी आणि लोणचं.
चला आता जे सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालं, भांडे पण झाले, किचन वगैरे पण आवरून झालं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सायली
बाय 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 करा.
वर. Bye bye.